लावला होता.
क्या बात है, बनाओ जरा अच्छी सी बातमी बनाओ.
सब बोला बोला. हां, महानगरपालिका औरंगाबाद जी आहे ती वाचनालयाला कमर्शियल रेट लावते टॅक्सचा, तो नाव लावता तिने Social सर्व्हिसेसचा जो रेट आहे तो लावावा अशी आमच्या वाचनालयाकडनं, म्हणजे सर्वच वाचनालयाकडनं अपेक्षा आहे, तेवढी त्यांनी पूर्ण करावी.
संभाजीनगर जिल्हा ग्रंथालय संघाचं हे 45वं वार्षिक अधिवेशन आहे आणि जवळपास मराठवाड्यामध्ये या जिल्ह्यामध्ये 400 ग्रंथालय आहेत आणि 400 ग्रंथालयाचं नियोजन व्यवस्थापन ही एकसूत्रीपणा या वार्षिक नियोजनाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. ग्रंथालयाला प्रचंड अडचणी आहेत, त्या अडचणी सोडवण्यासाठी त्या अडचणीचा सांगोपांग विचार व्हावा म्हणून ही विचारांची मालिका या अधिवेशनाच्या माध्यमातून इथं होणार आहे. आणि आज जगामध्ये ग्रंथालयाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु ग्रंथालयाकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र तितकासा बदललेला नाही. तो बदलावा, कारण आज माणसामध्ये परिवर्तन घडवून आणणारं जर साधन कोणतं असेल तर ती आहेत ग्रंथ. आणि मग ग्रंथालय टिकली पाहिजेत आणि त्याकरिताच हे अधिवेशन अत्यंत महत्त्वाचे या ठिकाणी ठरणार आहे.
45 वार्षिक
सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर दररोज यायला पाहिजे, परंतु आम्ही शहरापासून पण 30 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे आणि जे जिथं पेपर मिळतात ते 4 किलोमीटर गावापासून दूर आहे. तर आमचं सेवक दररोज 4 किलोमीटर जाऊन हे दैनिक त्याला आणावं लागतात. बाकी मासे तर मी शहरातून विकत नेतो. फार मोठी एक समस्या आहे ती. आणि पगारामध्ये सरकारनं विचार करावा, कारण हे तुटपुंज्या पगारावर हे लोक वर्षानुवर्षे काम करतात, तर यांचे फार हालाकीचं जीवन आहे.